तुम्हाला ओमायक्रॉनचा संसर्ग झालाय, मात्र हे शोधायचं कसं? तसेच या सगळ्याशी जीनोम सिक्वेन्सिंगचा काय संबंध आहे? चला तर आजच्या letsupp विषय सोपाच्या माध्यमातून याबाबत जाणून घेऊयात. तसं तर ओमायक्रॉनचा छडा लावण्यासाठी जीनोम सिक्वेन्सिंग केलं जातं, मात्र ही जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया अत्यंत खर्चिक आणि वेळखाऊ असल्याने आता R T P C R चाचणीच्या माध्यमातूनही ओमायक्रॉनचा तपास लावला जाऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे ही चाचणी अवघ्या अडीचशे रुपयात उपलब्ध आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे R T P C R चाचणीच्या माध्यमातून तुम्हाला ओमायक्रॉनचा संसर्ग झाला आहे की नाही हे कसे तपासले जाते हे पाहूयात. सर्वप्रथम व्यक्तीच्या घसा अथवा नाकाच्या माध्यमातून स्वॅब घेतले जातात, त्यानंतर R T P C R चाचणी केली जाते. या स्वॅबचे नमुने पुढील तपासासाठी प्रयोगशाळेत पाठविले जातात आणि त्यातून व्यक्तीला बाधा झाली आहे किंवा कसे हे निश्चित केलं जातं. त्यानंतर या नमुन्यामध्ये एस जीन आहे का हे देखील पाहिलं जातं. एस जीनच्या माध्यमातूनच ओमायक्रॉनची पुष्टी केली जात असते. एखाद्या व्यक्तीच्या स्वॅब नमुन्यात एस जीन नसतील तर संबंधित व्यक्तीला ओमायक्रॉनची बाधा झाल्याचं स्पष्ट केलं जातं. तसेच एस जीन उपस्थित असूनही जर कोरोना अहवाल पॉझिटिव्ह आला तर त्याला अन्य व्हेरियंटची बाधा झाल्याचं समजलं जातं. कशी वाटली माहिती आम्हाला कमेंट करून कळवा.